राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने भविष्यात नगरसेवक वाढवण्यासाठी इनकमिंगवर भर दिला आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटात सध्या पाच माजी नगरसेवक सक्रिय असून भविष्यात ही संख्या वाढण्यासाठी अजित पवार गट इनकमिंगवर भर देणार आहे. आगामी महापालिका निवडणूक अजित पवार गटासाठी अग्निपरीक्षा ठरणार असून यात महायुतीचं त्यांना मोठं पाठबळ मिळेल. एकीकडे असं असलं तरी पक्षातील नेत्यांनी दिलेल्या माहितीनुसार दुसरीकडे स्वतंत्र लढण्याचीही तयारी त्यांच्याकडून सुरू आहे. भाजपची सत्ता येण्यापूर्वी महानगरपालिकेवर काँग्रेससोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची चलती होती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं काँग्रेससोबत महापालिकेत अनेक वर्ष पार्टनर म्हणून काम केलं. आता राष्ट्रवादीचे दोन गट पडल्यानं त्यांची राजकीय ताकदही विभागली गेली आहे. अशात अजित पवार गटाकडे त्यांचे मूळचे म्हणजेच राष्ट्रवादीचे दोनच नगरसेवक पक्षात सक्रिय असून वंचितमधून आलेले दोन आणि एमआयएममधून आलेला एक असे एकूण पाच माजी नगरसेवक आहेत. आगामी महापालिका निवडणुकीत इनकमिंगवर अजित पवार गट भर देणार असून निवडणुकीत महायुती झाल्यास त्यांना भाजप आणि शिंदे सेनेची साथ लाभणार आहे. राजकीय ताकद दाखवण्याची हीच योग्य वेळ असल्याची भावना पक्षातील नेते व्यक्त करत आहेत. निवडणुकीत महायुती नसल्यास स्वतंत्र निवडणूक लढवण्याची तयारीही पक्षाकडून सुरू असल्याचा दावा नेते मंडळी करत आहेत.